कायदा हातात घेणाऱ्यांच्या सोबत जाणार नाही असं म्हणत काँग्रेसनं मुंबईत स्वबळाचा नारा दिला. तर sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या पक्षासोबत जाण्यासाठी काँग्रेसचे नेते आजही उत्सुक असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र काँग्रेसच्या नेत्यांची जरी ही भूमिका असली तरी महाविकास आघाडीला मुंबईमध्ये मनसेशिवाय बहुमत मिळणं कठीण असल्याचं बोललं जात आहे. दोन हजार सतराच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या आकडेवारीवरून असं विश्लेषण केलं जात आहे. पाहूयात.
मला वाटतं की मनसेच्या भूमिकेवर काँग्रेसची भूमिका काय आहे हे महत्वाचं आहे.
विश्लेषकाचं मत असेल, जमिनीची परिस्थिती कदाचित वेगळी असू शकेल.
मुंबईमध्ये प्रत्येक विभागामध्ये, प्रभागामध्ये प्रत्येक पक्षाची थोडी ना काही ना काही ताकद असते.
राज्यातील पक्ष महापालिकांच्या निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. सर्वच पक्षांचं खास लक्ष लागलंय ते म्हणजे मुंबई महापालिकेवर. मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधू वीस वर्षांची राजकीय कटुता बाजूला सारून एकत्र आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या युतीची अधिकृत घोषणा बाकी असली तरी युती होणार हे निश्चित आहे. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभेला एकसंध असलेल्या महाविकास आघाडीमध्ये मात्र माशी शिंकली आहे. मनसेसोबत न जाण्याचा निर्णय घेत राज्यातील काँग्रेसच्या नेत्यांनी स्वबळाचा नारा दिलाय. कायदा हातात घेणाऱ्यांसोबत जाणार नसल्याचं मुंबई काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी जाहीर केलंय. एकीकडे uddhav thackeray आणि sharad पवारांसोबत जाण्यासाठी काँग्रेसचे नेते सकारात्मक आहेत, मात्र raj thackeray नको त्या भूमिकेवर काँग्रेस नेते ठाम आहेत. त्यातही काँग्रेस नेत्यांमध्ये दोन मतप्रवाह असल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेसच्या नेत्यांची जरी ही भूमिका असली तरी महाविकास आघाडीला मुंबईत मनसेशिवाय बहुमत मिळणं कठीण असल्याचं बोललं जात आहे. दोन हजार सतराच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या आकडेवारीवरून असं विश्लेषण केलं जात आहे. मुंबईतील बावीस प्रभागांमधल्या मतदानाच्या आकडेवारीत मनसेचा प्रभाव स्पष्टपणे पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी भाजप आणि महाविकास आघाडी यांच्यातील मतांमध्ये काहीसा फरक असताना मनसेची मतं दोन ते सहा हजारांच्या दरम्यान आहेत. त्यामुळे आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत मनसेशिवाय महाविकास आघाडीला बहुमत मिळवणं कठीण असल्याचं बोललं जात आहे. माहीम प्रभाग क्रमांक एकशे एक्क्याण्णव भाजपला मतं मिळाली होती नऊ हजार नऊशे शेहेचाळीस. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने काँग्रेसच्या मतांची बेरीज आहे सात हजार तीनशे चोवीस, तर मनसेला मिळाली होती सात हजार एकशे पंधरा मतं. प्रभाग क्रमांक एकोणचाळीस दिंडोशी भाजपला मिळाली होती सहा हजार नऊशे सत्याऐंशी मतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसच्या मतांची बेरीज आहे सहा हजार नऊशे पंच्याऐंशी, तर मनसेला मिळाली होती एक हजार एकशे एक्क्याऐंशी मतं. प्रभाग क्रमांक एक्कावन्न गोरेगाव भाजपला मिळालेली मतं आहेत अकरा हजार एकशे एकतीस. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळालेली मतं आणि काँग्रेसला मिळालेल्या मतांची बेरीज आहे दहा हजार पंचावन्न आणि मनसेला मिळाली होती तेराशे एकोणचाळीस मतं. प्रभाग क्रमांक एकसष्ट वर्सोवा भाजपला मिळालेली मतांची संख्या आहे अकरा हजार दोनशे सदुसष्ट. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसच्या मतांची बेरीज आहे अकरा हजार एकशे अकरा आणि मनसेला मिळालेली मतं होती अकराशे सहासष्ट. प्रभाग क्रमांक त्रेपन्न जोगेश्वरी पूर्व, भाजपला मिळाली होती सात हजार पाचशे बेचाळीस मतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसला मिळालेल्या मतांची बेरीज आहे सात हजार पाचशे दोन आणि मनसेला मिळालेली मतं होती सातशे सत्तावीस. विलेपार्ले प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी, भाजपला मिळाली होती नऊ हजार नऊशे तेहतीस मतं. ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसला मिळालेली मतांची बेरीज आहे आठ हजार दोनशे चौऱ्याण्णव आणि मनसेला मिळालेली मतं होती तीन हजार अकरा. प्रभाग क्रमांक एक्क्याण्णव कलिना, भाजपला मिळाली होती दहा हजार एकशे एक्क्याण्णव मतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसची मतं होती नऊ हजार सातशे नऊ तर मनसेला मिळाली होती सातशे चाळीस मतं. प्रभाग क्रमांक एकशे नऊ भांडूप पश्चिम, भाजपला मिळालेली मतं होती दहा हजार एकोणचाळीस. ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसच्या मतांची बेरीज आहे नऊ हजार पाचशे सत्तावीस तर मनसेला मिळालेली मतं होती दोन हजार आठशे त्रेसष्ट. प्रभाग क्रमांक एकशे तेवीस घाटकोपर पश्चिम, भाजपला मिळालेली मतं अकरा हजार एक्कावन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसला मिळालेली मतं आहेत नऊ हजार तीनशे पन्नास तर मनसेला पाच हजार आठशे एक्क्याऐंशी मतं मिळाली होती. प्रभाग क्रमांक एकशे पंचवीस घाटकोपर पूर्व, भाजपला मिळालेली मतं होती बारा हजार नऊशे ऐंशी. ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसला मिळालेली मतं होती बारा हजार एकोणसत्तर, मनसेला मिळाली होती पंधराशे एकोणीस मतं. तर प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस अणुशक्तीनगर, भाजपला मिळालेली मतं होती दहा हजार तीनशे, ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसची मतं होती चार हजार सहाशे सत्याहत्तर तर मनसेला मिळाली होती सहा हजार आठशे पन्नास मतं. प्रभाग क्रमांक एकशे साठ चांदिवली, भाजपला मिळाली होती सतरा हजार पाचशे पंच्याहत्तर मतं. ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसला मिळाली होती पंधरा हजार एकशे नव्याण्णव मतं आणि मनसेनं घेतली होती तीन हजार तीनशे सत्त्याण्णव मतं. या आकडेवारीवरूनही काँग्रेसमध्ये मतभेद असल्याचं पाहायला मिळालं. मनसेसोबत जाण्यासाठी सकारात्मक असलेल्या विजय वडेट्टीवार यांनी हा चेंडू आता मुंबईच्या नेत्यांकडे टोलवलाय. तर विश्लेषणापेक्षा ग्राउंडवरील परिस्थिती वेगळी असू शकते असं म्हणत वर्षा गायकवाड आपल्या निर्णयावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय.
प्रत्येक पक्ष आपला पक्षाचा मत ठेवत असतो आणि त्याप्रमाणे काँग्रेस पक्षाने आपलं मत ठेवलेलं आहे. विक्रोळीमध्ये आपल्याला सुद्धा माहिती आहे की त्या ठिकाणी जे आहे ते आम आम्ही सुद्धा लहानाचं मोठं झालेलं आहे. माझं लहानपणसुद्धा त्या ठिकाणी विक्रोळीमध्येच गेलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुम्ही जी भूमिका मांडताय त्या संदर्भामध्ये विश्लेषकाचं मत असेल, जमिनीची परिस्थिती कदाचित वेगळी असू शकेल.
राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आता काँग्रेसचं मत म्हणजे स्थानिक आमचे निवडणूक आपली मुंबईचे नेते आहेत, आमच्या मुंबईचे अध्यक्ष आहेत, बाकी आमचे मुंबईचे आमदार आहेत, नेते आहेत, त्यांनी बसून तो निर्णय घ्यायचा आहे. आम्ही त्यांच्यावर सगळं सोडलेलं आहे. तुम्हाला सत्ता पाहिजे नाही पाहिजे, तुम्हाला निवडणुका कोणाबरोबर करायच्या आहेत, काय पाहिजेत, हे त्यांनी ठरवावं. त्यांनी ठरवलं की तो निर्णय आम्हाला मान्य राहील.
पण काय वाटतं, कारण भूमिका काय असणार आहे शेवटी, महत्वाची भूमिका आहे मनसेची?
नाही, मनसेची भूमिका काही असू देत, मला वाटतं की मनसेच्या भूमिकेवर काँग्रेसची भूमिका काय आहे हे महत्वाचं आहे. त्यामुळे काँग्रेसनी त्या संदर्भात आम्ही प्रदेशच्या नेत्यांनी त्यांना अधिकार दिलेला आहे आणि तो त्यानुसार त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
तर मुंबईत सगळ्याच पक्षांची ताकद आहे, युती आघाडी झाली तर विजय होत असतात असं म्हणत महाविकास आघाडीवर बोलताना शिवसेना नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांनी महायुतीच्या नेत्यांनाही अप्रत्यक्ष हा सल्ला दिल्याचं पाहायला मिळतंय.
मुंबईमध्ये प्रत्येक विभागामध्ये, प्रभागामध्ये प्रत्येक पक्षाची थोडी ना काही ना काही ताकद असते आणि या सर्व ताकदी जर एकत्रित आल्या तर तिथलचा उमेदवार विजयी होतो. हे साधं गणित आहे. मनसेची ताकद आहे, मग उबाठाची नाही का? मग उबाठाची आहे तर मग भाजपची नाही का? मग भाजपची आहे तर शिवसेनेची नाही का? काँग्रेसची नाही का? राष्ट्रवादीची नाही का? कमी जास्त प्रमाण होऊ शकतं, पण कोणीचं काहीच तिथं नाही हे म्हणणं किती धाडसाचं होईल. म्हणून जोपर्यंत हे सर्व ही ताकदी ज्या ज्या का पक्षाच्या असतील, ज्यांची ज्यांची युती होईल त्यांनी एकत्रितपणे लढवलं तर त्याचा फायदा होईल. अन्यथा सगळं जर जोर बैठका काढत बसले तर मग त्याचा निर्णय हा निश्चित पराभवामध्ये दिसून येईल.
मुंबई आणि उपनगरात मनसेची ताकद आहे हे कोणीही नाकारू शकत नाही. महाविकास आघाडीने जर मनसेची साथ घेतली तर मुंबईत महाविकास आघाडीला त्याचा फायदा होणार यात कोणतीही शंका नाहीये. आता ही आकडेवारी पाहिल्यानंतर काँग्रेस नेते मनसेला सोबत घेण्यासंदर्भात काही फेरविचार करतात का ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.